सो चला आज आपण जाणार आहोत वाण खरेदी करण्यासाठी. घेऊन आलेली आहे सगळं वाण. थोडासा प्रॉब्लेम झाला मी. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये मी खूप छानसं असं माझं बर्थडे प्रेझेंट जे आहे ते शेअर केलं तुमच्या सगळ्यांबरोबर आणि खूप जणांना तो video आवडला. खूप जणांनी मला विचारलेलं आहे की ट्युटोरियल दे म्हणून, तर ते सुद्धा मी लवकरच तुमच्या सगळ्यांसाठी फिल्म करेल. आत्ता घरामध्ये खूप जास्त बिझी चालू आहे कारण की भरपूर सारी घरामध्ये एक तर कामं चालू आहेत. काय कामं कसली कामं हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. मी त्याचा एक सेपरेट असा video बनवेन की घरामध्ये काय चेंजेस करायचे आहेत किंवा काय. पण इन जनरल सुद्धा खूप जास्त बिझी स्केड्यूल आहे, वर्क स्केड्यूल म्हणा किंवा इतर सुद्धा गोष्टी आहेत. ॲक्च्युली एवढ्या साऱ्या हळदी कुंकवांना इन्व्हिटेशन आलेले आहेत, सो सारखं कुठेतरी हळदी कुंकवाला जाणं चालू आहे माझं. आणि त्यानंतर आता मला सुद्धा हळदी कुंकू करायचं आहे, तर त्यासाठी लुटण्यासाठी म्हटलं पहिले वाण आणूया, काय मिळते बघूया. भारतातून तर खूप जास्त छान छान गोष्टी मिळतात आपल्याला भारतामध्ये ॲक्च्युली, आणि भारतामधून ऑर्डर सुद्धा करता येतात. पण आता तो ऑप्शन माझ्याकडे नाही आहे, तर मी म्हटलं की इथूनच काय आणता येईल ते बघूया आणि काहीतरी उपयोगी अशी वस्तू देऊया. आता ज्वेलरी म्हणा किंवा काही ॲक्सेसरीज वगैरे ज्या आपल्या इंडियन अटायरवरती सूट होतात, अशा वस्तू भारतामध्ये खूप छान मिळतात. आणि गेल्या काही दोन तीन हळदी कुंकू जे मी गेले होते तर त्यावेळेस अशाच वस्तू लुटल्या आहेत, खूप क्यूट आहेत, त्या पण मी तुम्हाला दाखवेन नंतर. तर मी म्हटलं आता मग काहीतरी वेगळं लुटूया आपण, घरातली एखादी छानशी वस्तू किंवा असं काहीतरी बघूया. अजूनही माझं काहीच ठरलेलं नाहीये की काय द्यायचं काय नाही. जे मला बल्कमध्ये अवेलेबल होणार ती वस्तू मी विकत घेणार असं सध्या तरी ठरवलेलं आहे. मला नक्की हे पण सांगा की तुमच्या हळदी कुंकवाला तुम्ही काय लुटलं किंवा एखादी छानशा वस्तूचं सजेशन असेल तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे ते पण मला हेल्पफुल होईल. ॲक्च्युली ना या वस्तू इथेच खालीच ठेवल्या होत्या, तर म्हणलं की लगेचच मी दाखवते तुम्हाला केवढ्या गोड वस्तू दिलेल्या आहेत. तर पहिल्यांदा दोघींनी आणि समहाव बॅग सेम दिलेले आहेत, I don't know कसं काय. एका फ्रेंडनी हे छानसे असे इयरिंग्स दिलेले आहेत, ओपन करूया. मी ओपन केले होते, ॲक्च्युली मुलांनी ओपन केले होते, त्यांना इतकी क्युरिओसिटी की काय आहे काय नाही. <laughs> मग जेव्हा कळलं की आईच आहे हे, तर मग दोघांचा इंटरेस्ट गेला. पण छानसे असे हे झुमके दिलेले आहेत माझ्या एका फ्रेंडनी आणि एकदम ट्रेडिशनल कलर्स आहेत, तर मला एकदम म्हणजे छान वाटले, आवडले मला. येल्लो आणि ग्रीन भरपूर साऱ्या ड्रेसेसवरती, पंजाबी ड्रेसवरती खूप छान दिसतील आणि त्याचबरोबर साडीवरती पण छान दिसतील. पण मग नेकलेस थोडासा काहीतरी एकदम छोटा घालायचा, चेन वगैरे असं सिम्पल, आणि मग हे झुमके खूप सुंदर दिसणार. आणि दुसऱ्या फ्रेंडनी काय दिलं दाखवते.
हे एक तर तिने दिलेलं आहे ते आंबाड्यामध्ये लावण्याचं जे फूल असतं ना ते असं आहे आणि त्याला ही पिन, you pin attached आहे, तर असं लावू शकता, लाईक असं. I hope दिसत असेल, असं लावू शकतो. आणि त्याचबरोबर हे दिलेलं आहे, this is the cutest actually. तर ही छोटीशी अशी नथ दिलेली आहे तिने, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि ही तिने भारतातून घेऊन आली आहे ती, म्हणजे इंडिया ट्रिपला गेले होते ते, तर येताना तिने सगळ्यांसाठी अशा छान नथ आणल्या. मला खूप भारी वाटलं हे, इंटरेस्टिंग आहे. Let's try it out. अशी नथ आहे. ऑब्व्हियसली आता या ड्रेसवरती छान नाही दिसत आहे, म्हणजे सूट नाही होते बेसिकली, पण क्यूट आहे, एकदम छोटीशी आहे आणि अशी चेहऱ्याला साजेल अशी आहे छोटीशी, तर मला खूप आवडली. तर ही नथ आणि ते आंबाड्यातलं फ्लावर असं तिने दिलं. दोघींकडे छान झालं हळदी कुंकू एकदम. आता माझ्याकडे बघूया कधी होतंय ते हळदी कुंकू. यावेळेस ना रथसप्तमीचे म्हणजे लगेचच आहे, तर दिवस खूप कमी आहेत, तर मी तेच विचार करत होते की कधी करता येईल हळदी कुंकू. पण म्हटलं त्याच्या आधी पहिले जाऊन मी सगळं वाण वाण काय द्यायचं वगैरे ते सगळं बघते आणि कसं मिळतंय काय मिळतंय हे सगळं बघून मग नंतर आपण ठरवूया. सो चला आज आपण जाणार आहोत वाण खरेदी करण्यासाठी आणि काय काय मिळते बघूया, तुम्हाला पण दाखवते आणि फायनल मी वाणसाठी काय घेऊन येते ते सुद्धा बघूया. ओके, म्हटलं बाहेर पडण्याच्या आधी थोडंसं खाऊन घेते आणि मगच बाहेर पडते. थोडंसं लवकर करते लंच, पण ठीक आहे, मला बाहेर किती वेळ लागेल काहीच माहिती नाही. सकाळी केले होते उत्तप्पे. ऍक्च्युली हे उत्तप्प्याचं पीठ मी इंडियन स्टोअरमधनं घेऊन आले. कधीच मी पीठ आणत नाही खरं सांगायचं तर, कायम मी इन्स्टापॉटमध्ये फर्मेंट करते आणि खूप छान फर्मेंट होतं त्याच्यामध्ये. पण आता रिसेंटली जरा नवीन वाटलं मला हा ब्रँड, तर म्हटलं की एकदा आणून बघूया कसं होतात वगैरे, तर म्हणून घेऊन आले. तर त्याचेच आता उत्तप्पे बनवते, ओनियन उत्तप्पे. थोडंसं तिखट मीठ घालू शकतो किंवा सांबार मसाला पण टाकू शकतो आणि कांदा टोमॅटो जे काय हवं असेल ते तुम्ही टाकू शकता. मी फक्त कांदा टाकते, मिरची पण चिरून टाकू शकता, फ्लेवर येतो मिरचीचा असा, पण आत्ता मी नाही टाकत आहे मिरची, जस्ट सिम्पल अनियन उत्तप्पे बनवून घेते. आता खाऊन घेणार उत्तप्पे आणि मग बाहेर पडते. दोन तीन दुकानं आहेत माझ्या डोक्यामध्ये जिथे असं वाण ॲज सच साहित्य मिळेल. बघूया आता कुठे जायचं. जे सगळ्यात क्लोजेस्ट आहे ते पहिले जाईन तिथे, तिथे मिळालं तर ठीक, नाही तर मग पुढे. असं वस्तू तर डोक्यामध्ये अशीच आहे की ती घरी उपयोगी पडेल असंच काहीतरी घ्यायचं आहे. अजूनही ना मी तेच विचार करत होते की किती काउंट होतंय, म्हणजे किती बायकाय होत आहेत, तर ते सुद्धा मला कॅल्क्युलेशन करायचं आहे, सो that वस्तू आणायला सोपं जाईल. ऑलिव्ह ऑइल, त्याच्यावर हे पीठ, कांदा आणि हे तिखट. तिखट म्हणजे काश्मीरी रेड चिली पावडर आहे फक्त. मीठ ऑलरेडी पिठात आहे, सो ते काय घालायची गरज नाही. गुड. लंच झालं आणि लगेच निघाले. आणि उत्तप्पे चांगले होते, पण घरी केलेलं पीठ ते घरचंच बेस्ट असतं असं मला वाटतं. पण तसे एकदम म्हणजे झटकीपट जर का तुम्हाला इन्स्टंट पाहिजे असतील तर खूप चांगले आहेत. इथे येऊन पोहोचलेली आहे आता. तर पहिल्यांदा मी जाणार आहे डायसो नावाच्या स्टोअरमध्ये, डायसो जपान. तर तिथे खूप छान क्यूट क्यूट वस्तू मिळतात आणि छोट्या असतात. सो असं जेव्हा तुम्हाला बल्कमध्ये काहीतरी घ्यायचं असतं तेव्हा मला वाटतं की इथे चांगल्या वस्तू मिळू शकतात. सो let's see, पहिल्यांदा इथे मी चेक करणार आहे, जर मिळाले तर ठीक, नाहीतर परत दुसऱ्या दुकानात जाईन, हॉबी लॉबी नावाच्या. तर तिथे पण काय काय छोट्या छोट्या वस्तू मिळतात. तर बघूया, मला असं वाटतं इथे मिळालं तर बरं पडेल, म्हणजे मला जास्त लांब जाण्याची गरज नाही. तर let's see. असं स्टोअर आहे आणि इथे वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत. किती क्यूट आहे हा ट्रे छोटासा. सो असं व्हॅनिटीच्या इथे वगैरे ठेवायला खूप छान आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही काही पण ठेवू शकता. भरपूर आहे तिथे. हे पण आहे, हा पण ट्रे खूप छान आहे छोटासा. सो पहिल्यांदा मी फिरून सगळं बघणार आहे आणि मग नंतर ठरवेन. हे पण छान आहे. हे बॉक्सेस पण छान आहेत, ग्लास स्टोरेज कंटेनर्स. हे असं पाऊच आहे, काही पण ठेवू शकतो ह्याच्यामध्ये. आणि मोठा बेल्ट पण आहे. हे मेकअप स्पॉन्ज वगैरे काय काय आहे. हे एक मला चांगलं वाटतंय. आणि इथे बऱ्याचशा वस्तू आहेत.
हे पण आहे छोटीशी प्लेट आणि हे वुडन आहे सगळं, ते एकदम दिसायला छान दिसतंय आणि असं नाही की किचनमध्येच वापरायला पाहिजे, कुठे पण वापरू शकतो. I think हे टी कोस्टर्स आहेत, पण हे एक देऊन उपयोग नाही, भरपूर द्यावे लागतील. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, ग्लास सिरॅमिकच्या पण आहेत, प्लस वुडन पण आहेत इथे. इथे ग्लास सेक्शनमध्ये मला हे खूप छान असे डबे मिळाले आहेत. सो उरलेलं आपलं जेवण असतं किंवा काय फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी छान आहे आणि ग्लास कंटेनर आहे आणि वरती ही अशी रबर लीड आहे, एअरटाईट डब्बा आहे. आता मला एका हाताने ओपन करून दाखवता येत नाही आहे, पण मला हवेत तेवढे आहेत का नाहीत बघावं लागेल. मी त्यांना पण विचारते दुकान तिथे जे आहेत ते हेल्पर्स, पण मोस्टली मी हे परचेस करायचा विचार करते. सगळं दुकान फिरून बघितलं पण दुसरं काहीच एवढं चांगलं मिळालं नाही आणि this is really useful, सगळ्यांच्या घरी याचा उपयोग होईल. सो हेच घ्यायचं ठरवलं. सगळे चेक करून घेते वन बाय वन, म्हणजे खराब यायला नको. काही ग्रे आहेत आणि काही पिंक आहेत. घेऊन आलेली आहे सगळं वाण आणि आता एक्झॅक्टली काय काय वस्तू आणल्या ते सुद्धा तुमच्याबरोबर दाखवते. ॲक्च्युअल वाण काय असणार आहे ते तर मी शेअर केलंच, पण थोडासा प्रॉब्लेम झाला, मी सांगते तुम्हाला काय झालं ते. पहिले हे ठेवते, जड आहे खूप जास्त. बऱ्यापैकी वस्तू मी दुकानामध्येच तुम्हाला दाखवल्या होत्या आणि जेवढं पॉसिबल झालं मला फिल्म कर करणं तर तेवढ्या सगळ्या गोष्टी फिल्म केल्या, पण दुकानामध्ये भरपूर साऱ्या वस्तू होत्या. पण फर्स्ट ऑफ ऑल माझं बजेट जे होतं त्याच्यामध्ये पण बसायला पाहिजे होतं आणि दुसरं म्हणजे काहीतरी उपयोगी द्यायचं होतं आणि तिसरं म्हणजे मला ज्या क्वांटिटीमध्ये पाहिजे होतं तेवढ्या क्वांटिटीमध्ये त्या वस्तू मिळायला पाहिजे होत्या. सो पहिल्यांदा मी स्टोअरमध्ये फिरले आणि दोन तीन वस्तू मी शॉर्टलिस्ट केल्या, पण सगळ्या वस्तू ज्या होत्या त्या मला पाहिजे होत्या सोळा किंवा सतरा, तर त्याच्या तेवढ्या नव्हत्या. सगळ्या ज्या होत्या त्या एक बारा तेरा अशाच होत्या. तर मी म्हणलं की आता काय करायचं, शेवटी त्यातल्या त्यात मी एक गोष्ट निवडली आणि ती म्हणजे हे असे छानसे छोटेसे डब्बे. तर ह्याच्यामध्ये मला दोन कलर मिळालेले आहेत, सिमिलरच आहे फक्त कलर डिफरंट आहे. आणि हे जे होते ते I think मला तेरा मिळाले, तर मला जसं मी म्हणलं मला जास्त हवे होते, सो त्याच टाईपमध्ये हे डब्बे पण होते तिथे, तर हे मी घेतले. हे पण तसेच आहेत सेम, फक्त ते गोल आहेत आणि हे चौकोनी आहेत. सो हे तुम्ही असं बाउल म्हणून पण यूज करू शकता, पटकन मायक्रोवेव्हमध्ये गरम सुद्धा करू शकता, काही उरलेलं थोडंफार जे आपलं फूड असतं तर ते ह्याच्यामध्ये काढून ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. सो मल्टिपल युजेस आहेत आणि आपल्या सगळ्यांना किचनमध्ये या छोटे छोटे डब्बे तर लागतातच. अगदी डब्याला घेऊन जाण्यासाठी म्हणजे टिफिनमध्ये पण पाठवण्यासाठी वगैरे पण चांगला आहे हा डब्बा. जरासा जड आहे कारण की काचेचा आहे, बट कधी पण प्लास्टिकपेक्षा हे डब्बे चांगलेच आपण म्हणतो. सो म्हणून मग म्हणलं हेच घेऊया. सो बेसिकली हे डब्बे एवढे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर म्हणलं थोडंसं डेकोरेशनचं साहित्य सुद्धा घेऊया. तर हे मला असे ग्लिटर पेपर मिळालेले आहेत. आता सगळे ओपन करून दाखवते मी. हे एवढे कलर्स आहेत त्याच्यामध्ये. सो चौकोनच आहेत कट केलेले, तर ते घेतले. त्यानंतर ही एक ग्लिटर टेप घेतली आणि हे असे स्टिकर्स घेतलेले आहेत, थ्री डी स्टिकर्स. तर मला ह्याचे आता पतंग बनवायचे आहेत. ऑलरेडी घरी मी थोडेसे मागच्या कधी एखाद्या हळदी कुंकवाला बनवलेले, तर ते आहेत, पण ते मोठे मोठे आहेत. तर हे छान ग्लिटर पेपर दिसले तर म्हणलं चला हे पण घेऊ आणि छानसे असे पतंग बनवू. बाकी मी सगळ्यांना आधीच थोडंसं सांगितलं होतं की असं असं मी हळदी कुंकू ठेवणार आहे, सो तुम्ही हे दिवस free ठेवा वगैरे असं. पण आता सगळ्यांना मेसेज करेन, फोन करेन आणि सांगेन टायमिंग वगैरे. बेसिकली असं काहीतरी करायचं आहे मला, पण ह्याचा ग्लू एवढा चांगला नाही आहे. सो हॉट ग्लू जो असतो ना त्यांनी मी हे सगळं सिक्युअर करून घेणार. आता संध्याकाळी मुलं आली ना की त्यांच्यासोबत मी हे क्राफ्ट बनवेन, म्हणजे त्यांना पण थोडी मजा आणि माझं सुद्धा संक्रांतीच्या डेकोरेशनचं थोडं काम होऊन जाईल. सो असं काहीतरी मी बनवणार आहे आणि हे सगळे पतंग असं कुठेतरी लावेन घरामध्ये थोडंसं डेकोरेशनसाठी, छान दिसेल. हे डबे पण असेच दिले तर म्हणजे ठीकच आहे, पण थोडंसं चांगलं प्रेझेंटेबल बनवून दिले तर अजून छान दिसतील. सो माझ्याकडे ह्या कलरफुल अशा बॅग आहेत, हे बघा अशावाल्या. पण आता मला माहिती नाही की ह्याच्यामध्ये हा डब्बा बसेल की नाही, आपण एक ट्राय करून बघूया. आणि ह्याच्यामध्ये मी तिळगुळाची वडी किंवा थोडे तिळगुळ असं टाकेन, कारण की नुसता डब्बा नाही देत आपल्याकडे, काहीतरी त्याच्यामध्ये असायला पाहिजे थोडंसं, तर ते टाकेन. पण हे ह्याच्यात बसावं प्लीज, नाहीतर मला दुसरे आणावे लागतील. अरे यार, त्यात बसत नाही आहे. ॲमेझॉनवरती वगैरे बघते नवीन ऑर्डर करता येतात का.
मोठ्या साईजमध्ये. असे छान पतंग बनवून ठेवलेले आहेत या साईडला आणि हे सुद्धा मी छान डेकोरेशन बनवून ठेवलेलं आहे. तर ह्याचे आजकाल रील्स फार येतात, तर ते मी बघितले होते, असंच आले होते म्हणजे फीडमध्ये हळदी कुंकू, आता संक्रांतीचं सगळंच येत आहे सध्या. सो हे आलं होतं तर मी हे बनवून घेतलं आता. छान इतकं क्यूट दिसतंय ना, खूपच गोड दिसतंय. जस्ट मी आत्ता video एडिट करत होते आणि मला लक्षात आलं की मी आउटरो जो आहे तो फिल्म करायचा पूर्ण विसरून गेले. सो आजचा जर का video तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ऑल्सो पुढचे जे येणारे video असणार आहेत ते इंटरेस्टिंग असणार आहेत. हळदी कुंकूचं प्रिपरेशन म्हणा किंवा हळदी कुंकू म्हणा, सो बघायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care, bye bye.